तुमची पण वयाची साठी पार झाली असेल तर तुम्हाला या वयामध्ये नक्कीच अनुभव आला असेल की तुमचे पाय आधीसारखे मजबूत अजिबात आता राहिलेले नाहीत. एखाद्या पायऱ्या चढताना किंवा लांब चालताना तुम्हाला अशक्तपणा किंवा सांधेदुखी नक्कीच आता जाणवू लागली असेल. तसेच कंबरदुखी, गुडघेदुखी आता वाढलेली असेल. त्यामुळे आता दोनशे वर्षापूर्वी आयुर्वेदामध्ये लिहून ठेवलेली ही एक वस्तू जर तुम्ही पाण्यामध्ये टाकून सलग पाच दिवस जर पिली तर पिलेल्या दुसऱ्या दिवसापासूनच तुमच्या पायामध्ये प्रचंड ताकद आता येणार आहे. आता तुमच्या शरीरामध्ये जी काय कमजोरी सध्याला जाणवत आहे तर ती कायमची निघून जाण्यासाठी मदत होणार आहे. वयाच्या साठीनंतर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम प्रत्येकाला असतो तो म्हणजे शरीरातील अशक्तपणा शरीरामध्ये टिकून राहतो आणि हा अशक्तपणा घालवण्यासाठी आपण वेगवेगळ्या डॉक्टरांकडे जातो, खूप साऱ्या औषधी गोळ्या खातो, तरीसुद्धा काही केल्याने शरीरातील अशक्तपणा जातच नाही, म्हणजेच कमजोरी काही केल्याने जातच नाही. आणि एकदा का अशक्तपणा शरीरामध्ये असंच टिकून राहिला तर आपल्याला खुर्चीवरून उठणे परत परत कठीण होते, चालताना त्रास होऊ लागतो, वारंवार आपला तोल जाऊ लागतो. सर्वात धोकादायक गोष्ट म्हणजे यामुळे लगेचच पडणे आणि त्यामुळे हाडं कमकुवत झाल्यामुळे हात मोडणे, हाडे कुठेतरी मोडणे अशा प्रकारच्या घटना या ठिकाणी वयाच्या साठीनंतर आता घडू शकतात. त्यामुळे आता दोनशे वर्षापूर्वी जुन्या दस्तऐवजमध्ये लिहून ठेवलेली ही जर वस्तू तुम्ही आता पाण्यामध्ये टाकून रोज पिली किंवा चपातीच्या पिठामध्ये या ठिकाणी घालून ही जर पावडर करून तुम्ही जर खाल्ली तर तुमच्या पायामध्ये इथून पुढे प्रचंड ताकद आता येणार आहे. तसे तसेच या ठिकाणी शरीरामध्ये जी काय तुमच्या कमजोरी सध्याला आता जाणवू लागली आहे तर ती कायमची आता निघून जाणार आहे. आणि या वस्तूला खर्च फक्त मित्रांनो पाच रुपये तुम्हाला लागणार आहे. तुम्हाला मटण, अंडी, महागडे असलं काही सुद्धा खाण्यासाठी सांगणार नाही आहे. फक्त एक वस्तू तुमच्या चपातीच्या पिठामध्ये टाव टाकून तुम्ही या ठिकाणी खायची आहे. यामुळे तीन फायदे तुम्हाला मिळणार आहेत. पहिला फायदा म्हणजे तुमच्या पायामध्ये खाल्ल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून प्रचंड ताकद येणार आहे. दुसरा फायदा म्हणजे शरीरातील कमजोरी लगेचच या ठिकाणी खाल्लेल्या दुसऱ्या दिवसापासूनच कमी व्हायला सुरुवात होणार आहे. तिसरा फायदा म्हणजे तुमच्या हाडामध्ये भरपूर ताकद यायला लगेचच या ठिकाणी मदत होणार आहे, म्हणजेच हाडामध्ये कॅल्शियम वाढायला लगेच सुरुवात होणार आहे. ही वस्तू खूप साधी आहे, प्रत्येक दुकानामध्ये मिळते. याची किंमत फक्त पाच रुपये आहे, परंतु याबद्दल तुम्हाला आजपर्यंत कोणी माहिती दिली नसल्यामुळे तुम्ही आतापर्यंत ही वस्तू या ठिकाणी खाल्ली नाही. त्यामुळे दोनशे वर्षापूर्वी आयुर्वेदामध्ये लिहून ठेवलेली ही वस्तू कोणती आहे नक्की बघा.
आता बघा, ही जी पाच रुपयाची वस्तू आहे तर ती तुम्हाला किराणा दुकानामधून आणायची आहे. आम्ही स्वतः ही वस्तू आता दररोज खात आहोत. आमचं वय सध्याला ऐंशी वर्षे आता पार झालेलं आहे, तरी सुद्धा आमची हाडे एकदम मजबूत आहेत. शरीरामध्ये कमजोरी कधी सुद्धा जाणवत नाही, कोणताही त्रास आम्हाला अजिबात होत नाही. त्यामुळे ही एक वस्तू तुम्ही या ठिकाणी चपातीच्या पिठामध्ये टाकून ती चपाती करून तुम्ही खायची आहे. कोणती वस्तू आहे, कशा पद्धतीने तुम्हाला खायचं आहे, याचं प्रमाण नेमकं किती आहे, कारण याचं प्रमाण जर चुकवला तर तुम्हाला फायदा होण्याऐवजी तोटा होऊ शकतो. त्यामुळे याचं प्रमाण किती आहे नक्की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. मोजून चोवीस तासांच्या आतमध्ये ही वस्तू चपातीच्या पिठामध्ये टाकून ती चपाती खाल्ल्यानंतर कमजोरी चोवीस तासामध्ये गायब होणार आहे. आता प्रचंड ताकद तुमच्या शरीरामध्ये येणार आहे. एक अशी वस्तू जी तुमच्या शरीरामध्ये खूप मोठा चमत्कार आता घडवू शकते. पायामध्ये जी ताकद जर तुमची कमी झालेली असेल तर ती लगेच वाढवू शकते. हाडी जी तुमचे ठिसूळ आता होऊ लागले आहेत तर त्यामध्ये मजबूत करण्याचं काम आता या वस्तूमध्ये आहे. तसेच शरीरामध्ये जी कमजोरी सातत्याने तुम्हाला आता सध्याला जाणवत आहे तर ती कमी करण्याचं काम आता या वस्तूमध्ये आहे. इतकी ताकद प्रचंड या वस्तूमध्ये आहे. त्यामुळे दोनशे वर्षापूर्वी जुन्या दस्तऐवजामध्ये या वस्तू सर्व लिहून ठेवल्या आहेत. तुम्हाला चांगलंच माहिती आहे, तुमचे वडील असतील, आजी आजोबा असतील, शंभर वर्ष, नव्वद वर्ष, एकशे दहा वर्ष जगायची पूर्वी, परंतु आजकाल तुम्ही दवाखान्याच्या केमिकलयुक्त औषध गोळ्या घेता आणि त्यामुळेच तुम्हाला पुढे जाऊन या ठिकाणी किडनी फेल होणं, हार्ट अटॅक येणं, कॅन्सर येणं अशा प्रकारचे आजार म्हातारपणामध्ये या ठिकाणी सारखंच होऊ लागले आहेत. तुम्हाला एक साधा प्रश्न विचारतो, जुन्या लोकांना हार्ट अटॅक अजिबात येत नव्हता, तुम्हाला पण चांगलंच माहीत आहे. त्याचं खरं कारण त्या ठिकाणी समजलंय. लक्षात ठेवा, तुम्ही सध्याला तुम्हाला जो आजार तुमच्या शरीरामध्ये सध्याला सुरू आहे तर तो बरा होण्यासाठी खूप सारे औषध गोळ्या घेतात, परंतु तुम्ही हा विचार केलाय का की या औषध गोळ्या नेमकं बनतात कशा? दोन हजार पंचवीस या गेलेल्या वर्षामध्ये डॉक्टरांनी जेव्हा सर्वे केला तेव्हा त्यांना असं लक्षात आलंय की या ज्या गोळ्या आणि औषधं बनलेले असतात तर ते तुम्हाला तात्पुरतं आजार या ठिकाणी बरं करण्यासाठी असतात आणि परत आठ दहा दिवसानंतर तुमच्या शरीरामध्ये तशाच्या तशा वेदना तुम्हाला सुरू होऊ लागतात. आणि ही केमिकलयुक्त औषधं जर आपण त्या ठिकाणी दररोज जर घेतली आणि या ठिकाणी अनेकांना सवय असत्या सकाळी उठल्या उठल्या बीपी शुगरच्या गोळ्या वगैरे घ्यायच्या, जर असं जर तुम्ही दररोज घेण्याचा जर प्रयत्न करत असाल तर तुमच्या किडनीवर पुढे जाऊन परिणाम होऊ शकतो. हार्ट अटॅक येण्याची शक्यता वाढते, मेंदूवर परिणाम होण्याची शक्यता वाढते, डोळ्यांना दिसायला कमी होऊ लागतं. त्यामुळे तुम्ही मेडिकलमधील औषधं गोळ्या न घेता आयुर्वेदिक उपचार करा असं डॉक्टरांनी आता या ठिकाणी तुम्हाला तातडीची सूचना सांगितली आहे.
आता बघा या ठिकाणी तुम्हाला जी वस्तू चपातीच्या पिठामध्ये मिक्स करून चपाती खायला सांगितल्या, म्हणजे चपातीचं पीठ जे असतं तर त्या चपातीच्या पिठामध्ये ही वस्तू तुम्हाला बारीक करून मिक्स करून चपाती करून जर खाल्ली तर तुम्हाला खाल्लेल्या दुसऱ्या दिवसापासून पायामध्ये प्रचंड ताकद यायला सुरुवात होणार आहे. ज्या नसा दुखण्याचा तुमचा प्रॉब्लेम आहे तर ते सुद्धा प्रॉब्लेम दूर होईल. जर ही वस्तू योग्य प्रमाणामध्ये सलग पाच दिवस जर तुम्ही खाल्ला, वापर केला तर तुमच्या शरीरामध्ये magnesium, calcium, vitamin, vitamin B सर्व प्रमाणामध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे, ज्यामुळे तुमची हाडे मजबूत होण्यासाठी लगेच मदत होणार आहे, शरीरातील कमजोरी जाण्यासाठी मदत होणार आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अशा चार त्या पाच वस्तू या ठिकाणी सांगणार आहे, ज्याला मिक्सरमध्ये बारीक करून तुम्हाला ही पावडर तयार करायची आहे आणि ही पावडर तुम्ही दररोज पाण्यामध्ये टाकून किंवा दुधामध्ये टाकून किंवा तुम्ही चपातीचं जे चपाती करण्यासाठी पीठ वापरता तर त्यामध्ये टाकून ती चपाती तुम्ही खाऊ शकता, ज्याच्या माध्यमातून तुमच्या शरीरामध्ये जी हाडे कमकुवत झालेत तर त्यामध्ये ताकद यायला सुरुवात होणार आहे. कॅल्शियम प्रचंड प्रमाणात आता या ठिकाणी वाढायला सुरुवात होणार आहे. या ज्या चार ते पाच वस्तू तुम्हाला सांगणार आहे त्यामध्ये डॉक्टरांनी आता सिद्ध करून टाकलंय की जगातील सगळ्यात जास्त या चार ते पाच वस्तूमध्ये आता या ठिकाणी ताकद असणार आहे. आणि जर या चार ते पाच वस्तू मिक्स करून जर तुम्ही आता मिक्सरमध्ये पावडर बनवली आणि याचा एक जरी चमचा तुम्ही चपातीच्या पिठामध्ये किंवा दुधाच्या ग्लासमध्ये आता त्या ठिकाणी खाल्ला तर तुमची हाडे आयुष्यभरासाठी आता मजबूत होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरीरातील आलेली जी काय तुमच्या कमजोरी आहे, ज्यामुळे तुमचा सध्याला तोल जातोय, कमजोरीमुळे चक्कर तुम्हाला सारखीच येत्या, तर त्या ठिकाणी ती सुद्धा तुम्हाला जाणवत असेल तर इथून पुढची कायम आता तुम्हाला ही चक्कर कमी होणार आहे. त्यामुळे या ज्या चार ते पाच वस्तू तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात आलेत या सर्व वस्तू अत्यंत महत्त्वाच्या आहे. एक जरी यामधील चुकली तर तुम्हाला फायदा होण्याऐवजी तोटा होऊ शकतो. त्यामुळे सर्व वस्तू या ठिकाणी काय करायचं आहे, कशा पद्धतीने खायचं आहे नक्की बघा. आता या सर्व वस्तू मिक्सरमध्ये मिक्स करून तुम्हाला मिक्सरमध्ये याची पावडर बनवून सकाळी दुधासोबत किंवा चपातीच्या पिठासोबत या ठिकाणी खायचा आहे. हा एक चमचा तुम्हाला या ठिकाणी टाकून फक्त सकाळ आणि संध्याकाळ असं दोन वेळा याचा एक एक चमचा जरी तुम्ही घेतला किंवा याची पावडर जी आहे तर ती एक चमचा पावडर चपातीच्या पिठामध्ये जर टाकून तुम्ही खाल्ली तरी सुद्धा तुमच्या पोटामध्ये जाऊन त्याचं कॅल्शियम तुमच्या हाडामध्ये शंभर टक्के वाढण्यास आता मदत होणार आहे. त्यामुळे सर्व वस्तू अत्यंत महत्त्वाच्या आहेत. प्रत्येक वस्तू मिक्स केल्यावर मगच फायदा होणार आहे, कारण यातमध्ये चार ते पाच वस्तू आहेत. व्यवस्थित पाच वस्तू एकमेकात मिक्स केल्यानंतरच मगच तुम्हाला फायदा मिळणार आहे. त्यामुळे या चार ते पाच वस्तू एकमेकांच्या आधारावर असल्याने सर्व वस्तू मिक्स करणं आता अत्यंत गरजेचं आहे. कोणतीही वस्तू या ठिकाणी आता विसरणार नाही याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. फक्त दोन मिनिटे लक्ष देऊन बघा. आता बघा, तुम्ही या वस्तू सर्व मिक्स करणं गरजेचं आहे तरच तुम्हाला याचा फायदा पुरेपूर त्या ठिकाणी आता मिळणार आहे. बघा, प्रत्येक वस्तू महत्त्वाचे जी तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करून याचा एक चमचा चपातीच्या पिठामध्ये त्या ठिकाणी टाकून ती चपाती खायची आहे. यामधील पहिली वस्तू आता सांगत आहे, सर्वांनी कान देऊन ऐकायचं आहे, पहिली वस्तू कोणती आहे. आता बघा या ठिकाणी पहिली वस्तू आहे ती म्हणजे उडीदाची डाळ. आता उडीदाची डाळ तुम्हाला कुठेही मिळून जाते, दुकानामध्ये अगदी पाच रुपयाला सुद्धा ही डाळ तुम्हाला कुठेही मिळून जाते. उडीदाची डाळ तुम्हाला मूठभर आता कुठेही तुम्हाला या ठिकाणी बाजारात असेल, जवळच्या किराणा दुकानात असेल किंवा घरामध्ये सुद्धा उडीदाची डाळ तुम्हाला या ठिकाणी आता मिळून जाणार आहे. मग आता या उडीदाच्या डाळीमुळे नेमकं फायदा काय होतो हे तुम्हाला सांगणार आहे, त्यानंतर पुढील वस्तू सुद्धा सांगणार आहे, त्यामुळे लक्षपूर्वक बघा. अत्यंत महत्त्वाच्या वस्तू आहेत ज्यामुळे तुमच्या शरीरातील कमजोरी आहे तर ती कायमची दूर होणार आहे, हाडामधील कॅल्शियम वाढणार आहे, हाडे जर तुमची ठिसूळ झाले असतील तर ती मजबूत व्हायला आता मदत होणार आहे. आता बघा, जी हाडे मजबूत करण्याचं काम तुम्हाला पुढील वस्तू आता ज्या तुम्हाला सांगणार आहे तर त्या मिक्स करून घ्यायच्या आहेत, ज्या व्यवस्थित मिक्सरमध्ये तुम्हाला बारीक करून याची पावडर तुम्हाला बनवायची आहे. तुम्हाला कोणत्याही एका पदार्थामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे, जसे की तुम्ही ही पावडर एक चमचा चपातीच्या पिठामध्ये तुम्ही या ठिकाणी मिक्स करून जरी खाल्लं, ती चपाती जरी खाल्ली तर लवकरात लवकर तुमच्या शरीरामध्ये बदल या ठिकाणी होणार आहे, कमजोरी बरी होणार आहे, चक्कर येणं निघून जाणार आहे, तसेच तुम्हाला तुमच्या हाडामध्ये कॅल्शियम प्रचंड प्रमाणात वाढणार आहे. पहिली वस्तू तुम्हाला सांगितल्या, सर्वांनी लक्षात ठेवा, उडीद. बघा ही वस्तू तुम्हाला सांगितल्या उडीद. आता उडीदाची डाळ जी असते तर याचे फायदे पहिल्यांदा पाहू आणि त्यानंतर पुढच्या वस्तू कोणत्या मिक्स करायच्या त्या पाहू. आता बघा, उडीदाच्या डाळीमध्ये असणारे कार्बोहायड्रेट, व्हिटॅमिन बी आपल्या शरीरातील ऊर्जा वाढवतात. या व्यतिरिक्त यामध्ये ब जीवनसत्व, कार्बोहायड्रेट्स यामध्ये प्रचंड प्रमाणात असतात. त्यामुळे आपलं जे अन्न आहे जे आपण खातो तर त्या अन्नाचे पचन फास्ट करण्यासाठी आता ही उडीदाची डाळ महत्त्वाची भूमिका बजावते. यामुळे शरीरातील थकवा आणि अशक्तपणा लगेचच आता कमी होऊ शकतो. वाढत्या वयानुसार हाडे कमकुवत होऊ लागतात. या डाळीची पावडर करून खाणे यावर आता फायदेशीर उपाय ठरणार आहे. खरं तर उडीद डाळीमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरसचे प्रमाण या ठिकाणी खूप चांगले असते, जे तुमचे हाडे या ठिकाणी मजबूत आणि निरोगी ठेवण्यास मदत करू शकतात. शरीरामध्ये जी काही कमजोरी आता आल्या तर ती शंभर टक्के उडीदाच्या डाळीने तुम्हाला या ठिकाणी याची जी पावडर आहे तर ती खाल्ली तर तुम्हाला त्या ठिकाणी मदत होणार आहे. उडीदाची डाळ कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस यामध्ये चांगला स्रोत असतो, जे मजबूत आणि या ठिकाणी निरोगी हाडे राखण्यासाठी एकदम आवश्यक आता गरजेचं आहे. त्यामुळे या ठिकाणी आता हाडांची ठिसूळता किंवा फ्रॅक्चर हाडे होण्याचा धोका यामुळे खूप कमी होतो. आता पहिला पदार्थ तुम्हाला सांगितला जो आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करण्याची आता पावडर तुम्हाला करून घ्यायची आहे, म्हणजे उडीदाची डाळ. अजून चार पदार्थ तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्यामुळे पुढील दोन मिनिटे आता लक्षपूर्वक बघायचं आहे, कारण या वस्तू सर्व मिक्स एकत्रित केल्याशिवाय तुम्हाला अजिबात तुमच्या शरीरामधील कॅल्शियम या ठिकाणी वाढणार नाही, कमजोरी वाढणार नाही. त्यामुळे अत्यंत गरजेच्या पुढच्या वस्तू आहेत, त्या कोणत्या वस्तू आहेत ज्या गरजेच्या आहेत, या वस्तू आता अत्यंत महत्त्वाच्या आहेत, कोणत्या आहेत नक्की बघा, ज्यामुळे तुमच्या हाडे आता मजबूत होणार आहेत, वरून तुमच्या शरीरामधील कमजोरी कायमची जाणार आहे. बीपी शुगर असणाऱ्या लोकांसाठी तर हे एक वरदानच आहे. आता बघा या ठिकाणी दुसरं तुम्हाला वस्तू सांगत आहे, ती आता कोणती आहे बघा. या ठिकाणी आता दुसरी वस्तू आहे ती म्हणजे हिरवे मूग. हे सर्वाधिक प्रसिद्ध सुपरफूडपैकी एक आहे. उच्च दर्जाचे प्रोटीन तुम्हाला आता यामधून मिळते. पोषक तत्व यामुळे असल्यामुळे आपल्या शरीराला या ठिकाणी पोटॅशियम मिळतं, तसेच मॅग्नेशियम, लोह, कॉपर सारखे मिनरल्स यामध्ये आहेत, तसेच फॉलेट फायबर आणि व्हिटॅमिन बी सिक्स यासारखी पोषक तत्व तुमच्या शरीराला या ठिकाणी फास्ट आता होई हिरवा मूगमुळे मिळून जातात. हे सर्व शरीराला औषधी पोषक तत्व एकाच हिरव्या मूगमध्ये असल्याने तुम्ही याचा आहारामध्ये समावेश करून घ्यायला हवा. याशिवाय यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुण असल्याने खाल्लेलं जेवण पचवण्यासाठी लवकर हे मूग मदत करतं आणि तुम्हाला हेल्दी राखण्यास फायदा होतो. हिरव्या मूगमध्ये त्या ठिकाणी फ्लोइनाइड्स आणि फेनॉलिक कंपाऊंड अधिक प्रमाणात असतात, जे अनेक पद्धतीचे अँटीऑक्सिडंट असतात. आपल्या शरीरातील फ्री रॅडिकल्स लढण्यासाठी हे मूग या ठिकाणी मदत करत असतात. हे अँटीऑक्सिडंट आणि सेल्सना या ठिकाणी ॲक्टिव्ह तणावापासून त्या ठिकाणी वाचवण्यास मदत करते. म्हणजे तुम्हाला ताणतणाव जो येतो तर त्यापासून वाचवण्याचं काम देखील आता या ठिकाणी करत असतं. तसंच एखादा जुना आजार तुमच्या शरीरामध्ये बसून असेल तर त्याचा धोका सुद्धा कमी करण्यासाठी हिरव्या मूग चांगला वापर करता. तर बघा याची पावडर तुम्हाला विशेष पद्धतीने मिक्स करून त्या ठिकाणी घ्यायची आहे. अजूनही पुढे तुम्हाला काही वस्तू सांगणार आहे. या सर्व एकत्रित वस्तू करून याची चपाती तुम्हाला आता चपातीच्या पिठामध्ये एक चमचा टाकायचा आहे आणि ती वस्तू खायची आहे, ज्यामुळे शरीरामधील हाडे मजबूत होणार आहेत. शरीरामध्ये आलेला जो अशक्तपणा आहे म्हणजेच कमजोरी आहे तर ती कायमची निघून जाणार आहे. अजून पण दोन ते तीन पदार्थ मिक्स करणं गरजेचं आहे, त्यामुळे पुढचे पदार्थ नक्की तुम्ही बघायचा आहे. आता या ज्या वस्तू आहेत तर त्या एकमेकांच्या आधारे आहेत, म्हणजेच एक जरी यामधील वस्तू तुम्ही मिक्स करायची विसरली तर तुम्हाला कोणताही फायदा होणार नाही. त्यामुळे या सर्व वस्तू तुम्ही आता लक्ष देऊन बघायचं आहे. पहिली वस्तू तुम्हाला या ठिकाणी सांगितल्या ती म्हणजे सर्वांच्या लक्षात आलं का बघा, उडीद डाळीची पावडर. त्यानंतर हिरवा मूग घ्यायचा आहे, ते सुद्धा तुम्हाला मिक्सरमध्ये मिक्स करायचे आहे. त्यानंतर आता तिसरा पदार्थ सर्वांनी आता लक्ष देऊन बघायचा आहे.
आता बघा तिसरा पदार्थ सांगितलाय तो म्हणजे हरभरा. आता हरभरा साधा घेऊ नका अजिबात, त्यामुळे फायदा होणार नाही, तर काळा हरभरा तुम्हाला लागणार आहे. या काळा हरभरा म्हणजे आता भिजवलेल्या हरभऱ्यामध्ये जर तुम्ही सेवन केलं तर आपल्या आरोग्यास ऊर्जा या ठिकाणी प्रचंड मिळते. जर तुम्ही अशक्तपणाने ग्रस्त असाल आपल्या आहारामध्ये काळ्या हरभऱ्याचा समावेश नक्की करा, जे लोहामध्ये समृद्ध आहे आणि शरीरातील हिमोग्लोबिनची पातळी सुधारण्यास लगेच मदत करतं. काळा हरभरा फायबर समृद्ध आहे, जे पाचक प्रणाली सुधारण्यास मदत करते. हे तुमच्या शरीरातील सर्व हानिकारक विषारी पदार्थ आता या ठिकाणी बाहेर काढून टाकते आणि आपली पाचक प्रणाली निरोगी ठेवते. नियमितपणे काळी मिरी खाल्ल्याने बद्धकोष्ठता या ठिकाणी पचन समस्या टाळतात. म्हणजे नियमितपणे काळी मिरी सुद्धा या ठिकाणी लागणार आहे, लक्षात ठेवा. पहिला पदार्थ सांगितला तुम्हाला उडीद डाळीची पावडर, दुसरा पदार्थ आता तुम्हाला हिरवा मूग, तिसरा पदार्थ काळा हरभरा, त्यानंतर तुम्हाला चौथा पदार्थ काळी मिरी. परंतु काळी मिरीला थोडं साईडला ठेवा, कारण बीपी शुगरच्या माणसांना काळी मिरीचा खूप प्रॉब्लेम असतो. त्यामुळे पहिल्यांदा हे तीन पदार्थ घेऊया आणि त्यानंतर काळी मिरी तुम्हाला परत सांगतो. पहिला पदार्थ उडीद डाळीची पावडर, दुसरा पदार्थ आता मुगाची पावडर, त्यानंतर तिसरा पदार्थ काळ्या हरभऱ्याची पावडर या ठिकाणी लागणार आहे. आता या काळ्या हरभऱ्यामुळे काय होतं तर शरीरातील रक्ताची पातळी जी आहे तर ती नियंत्रणात राहण्यास मदत होते. हरभऱ्यातील जटिल कार्ब पचन मदत करते आणि आपल्या रक्तातील साखर जी असते तर त्या साखरेचं शोषण नियंत्रित करू शकते. यामुळे भरपूर प्रमाणात फायबर असल्याने हाडे मजबूत करण्याची आणि हाडामध्ये प्रचंड ताकद आणण्याची क्षमता असते. शरीरामध्ये ताकद टिकवून ठेवण्याचं काम यामध्ये असतं. त्यामुळे ही सुद्धा वस्तू तुम्हाला मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. तीन वस्तू झाल्या, सर्वांनी काळजीपूर्वक व्हिडिओ बघायचा आहे. अजून दोन वस्तू सांगायच्या बाकी राहिलेत. पहिली वस्तू सांगितल्या उडीदाची डाळ, दुसरी वस्तू सांगितल्या मूग आणि तिसरी वस्तू सांगितल्या काळा हरभरा. त्यानंतर आता चौथी वस्तू या ठिकाणी सांगत आहे ते म्हणजे काळे तीळ. बघा, साधे तीळ तुम्ही घ्यायचं नाही, काळे तीळ तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. बघा, ही काळे तीळ तुम्हाला कसं मिक्स करायचे आहे. आता या ठिकाणी तुम्हाला काळे तीळ आता यामध्ये मिक्स करून याचा दररोज या पावडरचा एक जरी चमचा तुम्ही आता चपातीच्या पिठामध्ये खाल्ला तर तुमचे हाडे मजबूत होणार आहेत. आता याच्या सेवनाने हाडे मजबूत तर होतात, पण यामध्ये अँटीऑक्सिडंट जे आहे जे कर्करोगाच्या पेशींची वाढ रोखण्यास तुम्हाला मदत करतात. तसेच आता एक काळे तीळ जे आहे तर या तिळात असे अनेक घटक आहेत जे तणाव आणि नैराश्य तुमचे कमी करण्यास मदत करतात. तुम्हाला तणाव जर वाटत असेल तेव्हा तुम्ही या काळ्या तिळाचे सेवन करू शकता. तिळामध्ये मुबलक प्रमाणात पोषक तत्व असतात. तणाव कमी करण्यासाठी जे आता गुण आहेत तर या काळ्या तिळामध्ये आता असतात. हे खाल्ल्याने मानसिक समस्या देखील दूर होऊ शकतात. ब्लड प्रेशर तुम्हाला यामध्ये आता तिळाच्या बियामध्ये भरपूर मॅग्नेशियम असतं, जे उच्च रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास या ठिकाणी मदत करत असतं. त्यानंतर आता पुढचा पदार्थ जो सांगणार आहे ज्यामध्ये प्रचंड ताकद असते ती म्हणजे शेवटचा पदार्थ आहे आता तुम्ही घ्यायचा आहे तो म्हणजे बदाम. आता तुम्ही बदामाची पावडर सुद्धा या ठिकाणी करू शकता. मिक्स कसं करायचं, सगळ्यात आधी तुम्हाला काय काय घ्यायचं आहे आणि कशा पद्धतीने मिक्स करायचं आहे बघा. आता बघा तुम्हाला घ्यायचं आहे उडीदाची डाळ, बदाम, त्यानंतर मूग, त्यानंतर काळे हरभरे हे तुम्हाला घ्यायचं आहे. तुम्ही मुठभर सर्व आता वस्तू घ्यायचे आहेत आणि ते मिक्सरमध्ये टाकून व्यवस्थित त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला ही पावडर एका डब्यामध्ये ठेवायचं आहे. ज्यावेळी आपण संध्याकाळी किंवा सकाळी चपाती करतो त्या चपातीच्या पिठामध्ये एक चमचा पावडर टाकायची आहे. जर चपाती थोडी गोड व्हावी असं जर वाटत असेल तर तुम्ही काळ्या प्रकारचा आयुर्वेदिक गूळ देखील यामध्ये मिक्स आता करून टाकू शकता. जर तुम्ही सलग पाच ते सहा दिवस असं जर केलं तर तुमच्या हाडामध्ये जे कॅल्शियम आहे तर ते भरपूर प्रमाणात वाढणार आहे. तुमच्या शरीरामध्ये जी कमजोरी आल्या तर ती लवकरात लवकर या ठिकाणी कमजोरी गायब होणार आहे. कारण एकदा का तुमच्या हाडामधील कॅल्शियम वाढलं तर नक्कीच तुमच्या शरीरामध्ये प्रचंड ताकद येईल आणि पायामध्ये जी आता कमजोरी आहे तर ती आपोआप यायला सुरुवात होईल. त्यामुळे या वस्तूंचा वापर नक्की करा व तुमच्या आरोग्यासाठी अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या life change motivation या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.